नमस्कार, मी शेफ विशाल आपल्या अतिशय स्वच्छ आणि सुंदर अशा नाशिकमधून आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आजची आपली रेसिपी जी आहे ती खूप चीजी आणि क्रंची अशी breakfast recipe आहे. लहान असो किंवा मोठे परत परत मागून खातील, त्याच्यामुळे बनवताना जरा जास्तच बनवा. चला तर मग सुरू करूया.
तर एका वाटीमध्ये 3 अंडी आपल्याला फोडून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची, दाणेदार वाटलेलं अगदी थोडंसं काळं मिरं टाकून घ्यायचं आणि त्याला अतिशय व्यवस्थितरित्या आपल्याला फेटून घ्यायचं आहे. ती हळद पूर्ण मिक्स झाली पाहिजे, गुठळ्या नाही पाहिजे त्याच्यामध्ये, अशा रीतीने मिक्स करायची आहे. आता एक तवा किंवा पॅन घ्या, जर नॉनस्टिक असेल तर एकदम बेस्ट. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे अंड्याचं बॅटर आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे. टेम्परेचर मीडियम ठेवा. आता ही चपाती आपली त्याच्यावरती अशी ठेवायची, प्लेस करायची. शिळी चपाती असली तरी काही प्रॉब्लेम नाही, ताजी असली तरी वापरू शकता. आता झाकण लावून त्याला एक 2 ते 3 मिनिटं कमी आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता त्याला व्यवस्थितरित्या आपल्याला फ्लिप करून घ्यायचं आहे, पलटून घ्यायचं आहे. तळाला जर लागलं असेल, थोडंसं ऑमलेट चिटकलं असेल तर काय हरकत नाही, त्याला व्यवस्थित मोकळं करून घ्या आणि पलटून घ्या हे अशा रीतीने. हे बघा, आता हा एकदम ऑथेंटिक Italian sauce आहे, हा ह्या रेसिपीसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याला मी घरीच बनवला आहे. त्याला कसा बनवला याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि एंड स्क्रीनला देईल, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि हा सॉस संपूर्ण त्या रोटीवर, पोळीवर आपल्याला पसरवून घ्यायचा अशा रीतीने, मस्तरित्या असा पसरून घ्यायचा आहे. त्याच्यावर आता चीजचे स्लाइस जे असतात ते आपल्याला घालून घ्यायचे. तुम्ही चीजचे स्लाइस असे ब्रेक करून सुद्धा तुम्ही तोडून देखील घालू शकता हे अशा रीतीने. आता त्याच्यावरती थोडीशी शिमला अशी बारीक कापलेली आपल्याला घालून घ्यायची आणि थोडासा कांदा तो देखील असा स्लाइसमध्ये कट केलेला घालून घ्यायचा आहे, थोडासाच घाला. आणि कोथिंबीर मस्त फ्रेश त्याच्यावरती पसरवून घ्यायची आहे. आणि हे तळाला लागलेलं थोडंसं ऑमलेट ते देखील त्याच्यावरती पसरून झाकण लावून एक 2-3 मिनटं कमी आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता 2-3 मिनटं झालेले, 3 मिनटं बरोबर, आणि किती सुंदर दिसतोय बघा. याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा. हे रोटी पिझ्झा देखील म्हणू शकता, खूप युनिक असा नाश्ता आहे. लहान मुलांना तो खूप जबरदस्त रीतीने आवडेल हा, खूप युनिक टेस्ट आहे. खाताना ती चपाती एकदम क्रंची लागते, त्याच्यावरती आपण जे चीज टाकले त्याचा चीजी फ्लेवर खूप मस्त येतो खाताना. आणि तो पिझ्झा सॉस तो तर मेन इन्ग्रेडियंट आहे ह्या रेसिपीसाठी. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यावर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.